तर नमस्कार, आजचा व्लॉग खूप खास आहे आपल्यासाठी. आजचा व्लॉग जो आहे हा ताडोबा अभयारण्यातला आहे, जो वाघांसाठी खूप प्रसिद्ध असलेला हा ताडोबा अभयारण्य. तर तुम्ही बघू शकता समोर कशा प्रकारे वाघांची एक लाईनच लागलेली आहे. जवळपास चार ते पाच वाघ एकामागून एक रस्त्याने क्रॉस करताना दिसत आहेत. या अभयारण्यामध्ये खूपच जास्त प्रमाणात वाघांची संख्या आहे, पट्टेरी वाघ. या ठिकाणच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना खूपच मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो, कारण शेतकऱ्यांच्या पशूंवरती या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणावर हल्ले करताना दिसतात वाघ. तर तुम्ही समोर बघू शकता कशा प्रकारे वाघ हे पूर्णपणे फ्री फिरताना दिसत आहेत ते. त्यानंतर काही वाघ हे शेतकरी वस्तीमध्ये उतरून आल्यानंतर त्यांना बंदिस्त केलं जातं फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून आणि काही दिवसानंतर त्यांना परत जंगलातच रिलीज केलं जातं. तर या ठिकाणी एका वाघाला पिंजऱ्यामध्ये बंदिस्त केलेलं आहे. त्याचप्रमाणे वाघासारखं या जॅगवार किंवा चित्त्याला सुद्धा पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करण्यात आलेलं होतं.